Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chawadinews. Purandar Haveli vidhansabha मतदारसंघ 202 या मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेत आहोत. कोण हवं आहे त्यांना त्यांचा भावी आमदार. आत्ता मी आहे पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील हवेली तालुक्यातील येवलेवाडी या भागामध्ये. येवलेवाडीतील भटक्या विमुक्त पोतराज समाजाचे या ठिकाणी नागरिक आहेत, मतदार आहेत. या मतदारांची सर्वात महत्त्वाची समस्या आहे ती म्हणजे यांचा निवारा. गेल्या 40 वर्षांपासून ते येवलेवाडी परिसरामध्ये या ठिकाणी राहत आहेत. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता की या ठिकाणी त्यांच्या घरे आहेत जी तात्पुरत्या स्वरूपात उभारलेली आहेत, परंतु त्यांना गरज आहे ती निवाऱ्याची. नेमकी यांची समस्या काय आहे आणि गेले 40 वर्ष झाले संघर्ष करतायत ही नागरिक, ही मतदार त्यांच्या हक्काच्या निवासस्थानं निवाऱ्यासाठी. आपण त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत, नेमकं त्यांना कोण हवं आहे त्यांचा भावी आमदार, लोकप्रतिनिधींकडून त्यांच्या समस्येबाबतीत नेमकं काय आत्ता परिस्थिती आहे, खरंच त्यांना निवारा मिळाला आहे का की अजूनही ते प्रतीक्षित आहेत, हे आत्ता आपण जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया या मतदारांच्या प्रतिक्रिया. नाव काय तुमचं?
साहेबराव दगडू गायकवाड.
बरं, तुम्ही कुठे राहिला आहात, किती वर्षापासून राहिला आहात या ठिकाणी?
आम्ही इथं जर आम्ही जर असं सांगतो अजून मोरच झाली, पण अंदाज मी सांगतो की 40 वर्षी येवलेवाडीमध्ये 40 वर्षे.
इथे येवलेवाडीमध्ये
पर किती डोळे गेलं तर कोणी आपल्याला मानत नाही. ती आज म्हणते ती उद्या म्हणतो, कोणीच आपल्याला कोणी मानत नाही. अशी करून शिरी किती वर्ष झाली आमचे मागचं जन्म, आम्ही पोतराज लोक असं मारून घेणार, काय रुपया 2 रुपया देतील तेवढं पोटा पाण्याला खाणार, तेवढंच काय आपलं घर नाही दार नाही, नुसतं झोपडे आहे ती. झोपड्यामध्ये राहायचं पावसा पाण्यामध्ये, पाऊस इकडं गेलं तकडं गेलं असं होतं, म्हणून एवढा पावसा पाण्यामध्ये आम्ही दिवस काढतो. या आपले हाल आपल्यालाच माहिती आहे. आता sanjay_jagtap म्हणल्यावर आम्हाला सरी आम्हाला निवारा करायला लागलेला आहे.
कोण कोण?
संजू जगताप, संजू जगतापनं आपल्याला सर्व निवारा करायला लागले. तुमची गरदार असाल ना, काय असाल ना, तुम्हाला जागा देतो, अमकं देतो, तमकं देतो, तुम्ही काय घाबरायचं नाही. तुमची घरं बांधून देतो, घरं तुमचा सोयीला लावून देतो, झोपडेमध्ये राहू द्यायचं नाही, तुम्हाला चांगली जगाने कशी राहायला लागले.
कुणी आमदार संजय जगतापांनी तुम्हाला सांगितलंय?
हो हो हो, आम्हाला ते हा मिळते मिळते मिळते.
मग झालीत का, मिळालीत का घरं? कुठं देणार आहेत घरं?
आम्हाला बिवरी बिवरी गावामध्ये अशी देणार आहे ती मला. आम्हाला हा आम्हाला लय आधार मिळाला आहे.
सांगितलंय.
त्यांना आधार दिला मला, आम्हाला लय आधार पोचलेला आहे. आणि त्याची आम्ही जीववर राहिलोय. आम्हाला देतोय ना, दिलं मला तर देणार. आम्हाला एवढा विनंती पाहिजे आम्हाला.
बरं, आता तुम्हाला मतदान करायचंय.
नमस्कार. हो
तर पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप उभे आहेत, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत.
हो हो.
काय वाटतं, कोण होईल आमदार, कोण हवंय?
आमदार म्हणल्यावर संजीव जगताप होणार म्हणून आम्हाला एवढा विनंती वाटतोय की आम्हाला सर्वांना धरून ना, गोर गरिबाला सर्वांना आमचे आनंद करतो म्हणल्यावर आम्ही मतदान द्यायचं म्हणल्यावर त्यालाच आम्ही देणार आहे, मतदान त्यांनाच देणार. आमचा सोय करतो म्हणल्यावर त्यांनाच द्यावं लागेल आम्हाला. कुठं नाही जाणार मग तिथंच देणार आम कसं. हो हां, बारकी जर मुलं जर असेल तर त्यांनाच आम्ही मतदान टोकणार.
तिथंच देणार.
हा आमचा सोय करतोय ना, हा त्यासाठी बाई असू, कोणी असू, गडी असू, पोरं असू, बापी असू, सर्व मतदान आम्हाला त्यांनाच आम्ही देणार आहे. संजय जगतापला.
भेटतात का संजय जगताप? भेटलेत का तुम्हाला कधी? आमदारांशी भेटणं झालं हा?
हो, भेटतो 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 ना, भेटतो ना, भेटतो बागा साहेब. आम्ही का भेटत नाही? सर्वांना गोरगरीबाला हातात धरून नाही, आम्ही कधी ना कधी त्याला आम्ही सारखं आम्ही भेटूनच येणार. हा एवढा आमची हिंमत आहे एवढं.
मध्ये राहिला आहात, मतदान करणार आहे का?
करणार आहे ना.
बरं, मग आता पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार संजय जगताप आणि माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत. काय वाटतं, कोण आमदार हवंय?
संजय जगताप.
का बरं संजय जगताप का?
आम्हाला सोय करण्यासाठी, मतदान रोखण्यासाठी, जागासाठी.
कसली सोय?
आम्हाला जागा सोय नाही. पाऊस पडला तर गरजा घरा पाणी घालतात, पाणी ते घालतात ना, ते सगळं आम्हाला घरांचं हवं आहे. आणि मतदान ठोकल्यावर ते आम्हाला आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आमचं लक्ष देऊन आमचा सोय करायला पाहिजे. मतदान बंद आम्हाला मतदान दिलं का त्यांनी परत लक्ष नाही घालत राहायला नाही पाहिजे. आम्हाला लक्ष देऊन आम्हाला जागाच काहीतरी सोय करायला पाहिजे, पुढचं मदत करायला पाहिजे. त्यांना कसं मदत केलं आम्हाला तसंच मदत करायला पाहिजे त्यांनी.
म्हणजे तुम्हाला फक्त मतदानापुरतं वापरलं जातंय.
जागा पाहिजे.
आता आता काय, आता आश्वासन दिलंय का कोणी तुम्हाला घराचं?
नाही ना कोण दिलं. तुमचे फक्त संजय जगताप एवढंच दिलेलं आहेत.
संजय जगतापांनी दिलंय.
हा, संजय जगताप.
मग आता आमदार कोण हवंय?
तेवढंच पाहिजे, संजय जगताप पाहिजे.
तुम्ही इथं येवलेवाडीमध्ये किती वर्षापासून राहिला?
40 वर्षी.
40 वर्ष. मग आता मतदान करणार का?
हा, मतदान करणार आहे.
बरं, आता पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार संजय जगताप, माजी आमदार विजय शिवतारे उभे आहेत. काय वाटतं, कोण आमदार व्हावं?
संजय जगताप.
मग का संजय जगताप का?
संजय इथं 40 वर्ष झाला इथं राहिलंय.
कोणी पण यायचं आणि मतदानासाठी आम्हाला भरून यायचं गाडीत आणि मतदान करायचं. कोण पण नंतर आमचं आम्हाला काय पण सोय करायचं नाही. परत आम्ही गेलं की चर्चा करायचं, गपचूप राहायचे. त्यासाठी 4 वर्ष इथं राहिले, जो सोय नाही, काय सोय नाही. पण संजय जगतापसाठी आम्ही मतदान देऊ. आम्हाला जोगासाठी बिवरी गावामध्ये आम्हाला जोगा देतोय म्हणून ते म्हणले, त्यासाठी त्यांच्यासाठी आम्ही मतदान करू.
म्हणजे sanjay_jagtap तुम्हाला भिवरीमध्ये घरासाठी जागा देणार आहेत म्हणून तुम्हाला ते आमदार हवेत.
हा, म्हणून ते आमदार हवे आम्हाला. sanjay_jagtapने भिवरी आम्हाला भिवरी गावामध्ये जागा देतो म्हणून आम्हाला आशा लावलं म्हणून ते sanjay_jagtapला आम्ही मतदान देऊ.
पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघामध्ये आता विजय शिवतारे आणि sanjay_jagtap उभे आहेत. मतदान करणार आहात का? पहिली गोष्ट म्हणजे की तुम्ही मतदान करणार आहात का?
हां, मतदान तर आम्ही यांना sanjay_jagtapला करणार आहोत. त्यांनाच आम्ही सगळे मतदान करणार आहोत. आम्ही पुरंदर तालुक्यातले आहेत, पण विजय जाधव सरांनी, sanjay_jagtap सरांनी आमची सोय केलेली आहे. ते म्हणले भिवरी गावामध्ये जागा देतो किंवा घर बांधून देतो, असं असं त्यांनी आरोग्य केलेलं आहे. ते म्हणले भटकी आम्ही भटकी मुक्त जातीतले, आम्ही पोतराज समाजातले, 40-50 वर्ष झाले आम्ही असेच राहतो आहेत. राहिल्यानंतर आमची काही सुविधा नव्हती, काही नव्हतं. नुसतं मतदानासाठी आमचं यूज केलेलं आहे. मतदानासाठी पण नुसतं गाडीत भरून नेणं, मतं टोकलं की परत काही सोयी नसताना परत जे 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 त्यांनी रस्त्याने लागू नये, पण आम्ही असंच राहिलं गेलेलं आहे. ते म्हणून विजय जाधव सरांनी, sanjay_jagtap सरांनी असं म्हणले की बाबा आमचं सोय करून देतो म्हणून असं म्हणले त्यांनी.
मग आता काय कुठं घरं देणार आहेत तुम्हाला?
भिवरी गावामध्ये.
भिवरी गावामध्ये. मग आता मतदान कोणाला करणार? आमदार कोण हवंय?
sanjay_jagtap.
sanjay_jagtap. आपण पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील मतदारांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. जसं मी सुरुवातीला उल्लेख केला, मी आता आहे येवलेवाडीमध्ये आणि येवलेवाडीमधील भटक्या विमुक्त पोतराज समाजाचे जे घरं आहेत या ठिकाणी ते मतदार आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला फक्त निवडणुकीपुरतं गाड्यांमध्ये भरून नेलं जातं, मतदान करून घेतलं जातं आणि गेली 40 वर्ष झाले या ठिकाणी तुम्ही माझ्या पाठीमागे बघतच असाल की तात्पुरत्या स्वरूपाची झोपडीवजा घरं आहेत, तंबू आहेत आणि या ठिकाणी हे राहत आहेत. परंतु आत्ता त्यांचं असं म्हणणं आहे की आमदार sanjay_jagtap यांनी निवाऱ्यासाठी त्यांना कायमस्वरूपी घरं देण्याचं मंजूर केलेलं आहे पुरंदर तालुक्यातील भिवरी या ठिकाणी. आता खरंच हे नक्की खरं आहे काय आहे हे आपण या समाजाचे भटक्या विमुक्त समाजाचे VJNT समाजाचे अध्यक्ष आहेत विजय जाधव, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमकी वास्तव परिस्थिती काय आहे. नमस्कार. नमस्कार. आत्ता आम्ही ज्या येवलेवाडी परिसरामध्ये आहे, तुम्ही आता तुमच्या या समाजाच्या लोकांसोबत आहात. आम्हाला असं या ठिकाणी कळालं आहे की यांना 40 वर्षांपासून हे या ठिकाणी स्थलांतरित स्वरूपामध्ये राहत आहेत, तात्पुरत्या झोपड्यांमध्ये राहत आहेत. यांना भिवरीमध्ये आमदार sanjay_jagtap यांनी कायमस्वरूपी घरं देण्याचं आश्वासन दिलेलं आहे किंवा नेमकं हे तात्पुरतं आश्वासन आहे की याला मंजुरी आलेली आहे. अध्यक्ष आहात तुम्ही या समाजाचे, नेमकी काय परिस्थिती?
खरं तर आपल्याला सांगायचं जर गेलं तर या ठिकाणी आपण जे या सगळ्या झोपड्या बघताय, या 40 ते 45 झोपड्या या ठिकाणी या आहेत आणि यामध्ये जवळजवळ 250 ते 300 पोतराज समाज येवलेवाडीमध्येच नुसता वास्तव्य करतोय. या समाजाकडं प्रामुख्याने बऱ्याच मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष झालेलं आहे. या समाजाच्या बऱ्याचशाच अडचणी, बरेचसेच विषय, बरेचसेच विकासाचे मार्ग प्रलंबित आहेत. मध्यंतरीच आदरणीय या विद्यमान आमदार माननीय संजयजी जगताप साहेब यांनी या सर्व समाजाच्या संदर्भामध्ये मागील 5-6 महिन्यापूर्वी बैठक घेतली होती आणि या बैठकीमध्ये या भटक्या विमुक्त जाती जमातीतील मंडळींना यशवंतराव चव्हाण पालमुक्त वसाहत योजनेच्या अंतर्गत लाभ घेण्यासाठी त्यांनी जातीने लक्ष घालून जिल्हाधिकारी महोदय व समाज कल्याण यांच्याकडे पाठपुरावा करून या भटक्या विमुक्त जाती जमातीतील या मंडळींना स्वतःच्या हक्काचं घर मिळावं याच्यासाठी पाठपुरावा केलेला आहे. व यामध्ये योगायोगाने आदरणीय या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी महोदय यांनीसुद्धा तत्काळ यामध्ये सकारात्मक दृष्टीने निर्णय घेत यांनी हा विषय सोडवत समाज कल्याण यांना मागील 11 तारखेला 11/10 या रोजीच पत्र काढलेलं आहे आणि यामध्ये समाज कल्याण विभागाने सुद्धा यामध्ये अतिशय समाधानकारक या सगळ्या भटक्या समाजासाठी निर्णय घेतलेले आहेत व ही योजना राबवण्यासाठी ही नुसतीच भिवरी नसून तर भिवरी, पिंपरी, अक्षरवाडी, वीर अशा अनेक गावांमध्ये ही योजना आगामी काळामध्ये आचारसंहितेची काय बंधनं संपल्यानंतर ही मोठ्या वेगवान पद्धतीने चालू होईल असे आम्हाला सर्वांना आता आशा या निमित्ताने तयार झालेली आहे आणि या सर्वांना त्यांच्या हक्काची घरं यामध्ये मिळतील.
एकंदरीतच जर आत्ता आपण बघितलं तर एक समाधानकारक गोष्ट, आचारसंहितेच्याही काही मर्यादा आहेत, जसं त्यांनी उल्लेख केला तसं, पण आत्ता जर बघितलं तर एक समाधान अशा पद्धतीने व्यक्त करतायत ही मतदार आणि या समाजाचे अध्यक्ष विजय जाधव देखील की मतदान का करायचं, तर मतदान यासाठी करायचं की आमच्या ज्या अडचणी आहेत, आमच्या ज्या समस्या आहेत या सोडवणारा लोकप्रतिनिधी हवेत, आशा व्यक्त करतायत या येवलेवाडी भागातील हे भटक्या विमुक्त पोतराज समाजाचे नागरिक आणि मतदार की आम्हाला जो हक्काचा निवारा देतोय त्याला आम्ही मतदान देणार, तो आम्हाला लोकप्रतिनिधी हवा आहे. तर कोण होणार पुरंदरचा आमदार या सदराच्या माध्यमातून आज आपण एक वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ हा बनवतो आहोत, वेगळ्या पद्धतीच्या प्रतिक्रिया की ज्या आत्तापर्यंत आपण जो कव्हरेज करतोय पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ 202मध्ये, तर मला वाटतं हा एक सर्वात वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ असेल. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की करा.
संजय जगतापांचा, आमदार संजय जगतापांचा, आमदार संजय जगतापांचा. पुरंदरचा आमदार फक्त संजय जगतापच हवा. पुरंदरचा आमदार फक्त संजय जगतापच हवा. आमदार संजय जगतापांचा.
हा जो उत्स्फूर्त प्रतिसाद आहे हा आहे या भटक्या विमुक्त समाजातील पोतराज समाजाच्या मतदारांचा. आता हा कोणताही प्रचार नाही आहे, फक्त या येणाऱ्या त्यांच्या उत्स्फूर्त अशा प्रतिक्रिया आहेत.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीचे निवडणुकीचे अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत. कोण होणार पुरंदर हवेलीचा आमदार या सदराच्या माध्यमातून आम्ही देखील येत आहोत तुमच्या गावाच्या चावडीवर जाणून घेण्यासाठी कसा हवा आहे तुम्हाला तुमचा भावी आमदार. धन्यवाद.